नमस्कार, Shreya's classes मध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण बघणार आहोत काही शब्द आडव्याच पद्धतीने जोडले जातात, ते शब्द बघूया. ण अधिक ण, ण, विषण्ण. ब अधिक ब, मातब्बर, बिब्बा. प अधिक प, गप्पा, थप्पड, अप्पा. म अधिक म, मा, झिम्मा, अम्मा. स अधिक स, सा, रस्सा, घुस्सा. नंतर बघा, अर्ध अक्षर ह ला जोडून होणारे शब्द. बघा, न ला ह जोडलेला आहे. न अधिक ह, न्ह, पुन्हा, कान्हा, तान्हा. म अधिक ह, म्ह, म्हातारा, म्हैस, तुम्ही. ल अधिक ह, ल्ह, कल्हई, कोल्हा. व अधिक ह, व्ह, लाव्हा, केव्हा, जेव्हा. ठीक आहे, अशाच प्रकारे भरपूर शब्द काढून त्याचा सराव घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, रची जोडाक्षरं बघतोय आपण. ठीक आहे, कधी कधी र एकदमच अक्षरात आपण जोडू शकत नाही, त्यासाठी वेगळी पद्धतीने बघा रची जोडाक्षरं कशी लिहायची. र हे व्यंजन जोडाक्षरात आधी व नंतर आल्यास ते चार प्रकारांनी लिहिलं जातं. बघा, ही एक अशा प्रकारे चिन्ह देऊन, हे एक रफार आणि ही पोटात रेघ, म्हणजे हा काक पद देऊन. तसंच बघू, अक्षरामागे हे चिन्ह असा अर्धा र जोडून होणारे जोडाक्षर बघा, ह्या चिन्हाला जोडून बघा, हच्या पुढे हा चिन्ह लावलेला आहे छोटा. ठीक आहे, कुऱ्हाड, गुऱ्हाळ, घाऱ्या, पुऱ्या, वाऱ्या, साऱ्या जणी. त्यानंतर शब्दाच्या मध्ये पोटात रेघ देऊन तिरक्या रेषेने होणारे जोडाक्षरं. कच्या बघा इथे रेष दिलेली आहे, क्रांती. खच्या इथे ख्रिस्ती. गच्या इथे ग्रह, द्रव, ध्रुव, भ्रष्टाचार, व्रत. त्यानंतर बघा, अशी एक खूण आहे ती अक्षराच्या खालच्या बाजूला लागते, अशी खूण लागून पडणारी जोडाक्षरे. ट्रक, ट आणि हा र, ट्रक, राष्ट्र, ड्रम, ट्रॉली, ड्रॉवर, ट्रिप. त्यानंतर बघा, रफार असा अक्षराच्या वरती लागतो, असा रफार लागून पडणारी रची जोडाक्षरं बघू. कर्क, खर्व, गर्व, चर्च, जर्जर, अर्थ, अर्धा, पर्वत, हर्ष, हार्द, शर्यत. आणखी काही जोडाक्षरं बघा. ऑगस्ट, सलाट स्ट, युद्ध, पुस्तक, ईश्वर, लक्ष्मण, द्वेष. ठीक आहे, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.